नालायक सरकार, नालायक सरकार, पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळणाऱ्या सरकारचा.
मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे नालायक सरकार, अरे दलाल सरकार, अरे पाकिस्तान मोदी सरकार, अरे भ्रष्टाचार सरकार, अरे नालायक सरकार, अरे मोदी सरकार, अरे पाकिस्तान सरकार, अरे मोदी सरकार.
आम्ही याच्याही पेक्षा मोठा सर्जिकल स्ट्राईक करणार आहोत. आम्ही याच्याही पेक्षा मोठा जास्त धडा पाकिस्तानला शिकवणार आहोत. कुठे आहे तो धडा? या ठाण्यातच एक जण म्हणाले होते, इससे ही बहुत कुछ बडा होने वाला है. आणि 4 महिन्यांनंतर आम्हाला कळालं ते बडा म्हणजे पाकिस्तान सोबतची क्रिकेट मॅच. हा बेशरमपणाचा कळस आहे. सरकारने गाठलेल्या बेशरमपणाचा हा कळस आहे. अरे तुम्ही म्हणता एशिया कप, अरे आम्ही असल्या वर्ल्ड कपला सुद्धा लाथ मारू. ज्यावेळेस विषय आमच्या सार्वभौमत्वाचा येतो, ज्यावेळेस विषय आमच्या स्वाभिमानाचा येतो, आमच्या देशाच्या एकात्मतेचा येतो, आमच्या देशवासियांचा येतो, आम्ही क्रिकेटला लाथ मारतो. आणि तुम्ही मला सांगा हो, जे जे मला ऐकतात सर्वांनी सांगायचं, आज देश व्यापाऱ्यांच्या हातात आहे की नाही? मग व्यापाऱ्यांकडनं तुम्हाला व्यापारच दिसणार. हा व्यापार आहे, हा क्रिकेट नाही, हा व्यापार आहे. आज या क्रिकेटची गरज आपल्यापेक्षा जास्त त्या पाकिस्तानला आहे, त्यांच्या पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला आहे. कारण भारतासोबत एक मॅच खेळल्यानंतर पाकिस्तान पुढची 10 वर्ष मजबूत होतो. पाकिस्तानच्या आर्थिक नाड्या आवळण्यापेक्षा आपण त्यांच्यासोबत मॅच खेळून त्यांच्या तिजोऱ्या भरतो हे आपल्याला दिसणार नाही. आपण आज पाकिस्तानच्या तिजोऱ्या भरल्यानंतर पाकिस्तान त्याच तिजोरीतल्या पैशाची शस्त्र विकत घेतो आणि तुम्हा आम्हा सर्वांवर चालवतो. या क्रिकेट बोर्डांवर बसलाय कोण माहितीये तुम्हाला? या क्रिकेट बोर्डांवर याच नेत्यांचे, याच कमळीच्या नेत्यांची पोरं टोरं बसलेली आहेत. अगदी आयसीसीच्या चेअरमॅन पदावर आणि बीसीसीआयच्या अध्यक्ष पदांवर याच नेत्यांची पोरं टोरं बसलेली आहेत. तुम्ही आम्ही आहोत इथे गोळ्या खायला, धर्माचं नाव विचारून गोळ्या घातल्या गेल्या, हिंदू आहे की मुस्लिम आहे विचारून गोळ्या घातल्या गेल्या. अरे कधीतरी याचा जाब आपण विचारणार आहोत की नाही? लक्षात घ्या, आज जरी सरकार ही मॅच त्यांच्या व्यापारासाठी दाखवत असली, त्यांना व्यापार करायचा आहे, तुमच्या आमच्या भावनांचा व्यापार करायचा आहे, आपल्या देशाचा व्यापार करायचा आहे. जरी सरकार ही मॅच व्यापारासाठी दाखवत असली तरी एक भारतवासी म्हणून, एक हिंदुस्थानवासी म्हणून या देशावर आपलं निस्सीम प्रेम दाखवण्यासाठी ह्या मॅचवर सर्वांनी बहिष्कार घालायचा आहे. घालणार आहात की नाही? ही मॅच तुम्ही पाहणार आहात का? आपापल्या माध्यमांवर, समाज माध्यमांवर बायकॉट करा या मॅचला आणि दाखवून द्या.
मी त्याचबरोबर एक शिक्षिका आहे मी. आज भारतामध्ये काय चाललंय आपण सगळेजण पाहत आहोत. आमचे सैनिक देशावरती जीवाचा हाल करत आहेत आणि तुम्ही मात्र आज पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळता. लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज वाटली पाहिजे. आमच्या सैनिकांचा विचार करा. स्वतःचा भलं करण्यासाठी आणि स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी तुम्ही आज देशाबरोबर खेळ खेळता, देशाशी खेळता, देशातल्या वीर मातेशी खेळता, वीर पत्नीशी खेळता, त्यांच्या कुटुंबाशी खेळता. अरे काय, आज आमचे सैनिक आहेत म्हणून आज आपण आहोत. दिघे साहेबांनी काय सांगितलं होतं? सगळ्यात पहिला आपला सैनिक आणि नंतर देश आणि मग आपण. विचार करा, अजूनही वेळ गेलेली नाही मुलांनो. सर्व नागरिकांनो आणि सर्व महिलांनो, सैनिकांचा आदर करा आणि ज्या पाकिस्तान बरोबर आपण क्रिकेट खेळतोय त्याचा धिक्कार करा. पहलगाममध्ये ज्या सैनिक वीर पत्नींचा कुंकू पुसला गेला, आज त्या देशाबरोबर तुम्ही क्रिकेट खेळता. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आम्ही सैनिक वीर पत्नी आहोत, आम्हाला माहिती आहे आमचे नवरे काय करतायत तिथे आणि आमची मुलं इथे काय करतायत. प्रत्येक गोष्टीचा हिशोब करा, आमच्या एका एका क्षणाचा विचार करा तुम्ही. मोदींना फक्त वोट करता येतात. मला त्या मोदीशी काही देणं घेणं नाहीये, पण मला देणं घेणं आहे फक्त माझ्या सैनिकांशी, माझ्या देशातल्या सर्व नागरिकांचा हित जोपासणाऱ्या आणि देशातल्या लोकांचं संरक्षण करणाऱ्या त्या सैनिकांचा विचार करा आणि मग तुम्ही क्रिकेट बघा. खरंच तुम्ही नागरिक आहात, खरंच तुम्ही भारतीय आहात, तर सर्व पाकिस्तान मध्ये जे क्रिकेट खेळणारे सामने आहेत त्या सामन्यावर बहिष्कार घाला, बहिष्कार घाला त्या सामन्यावर. मोदी सरकारचा धिक्कार करा आणि आम्हा सैनिकांचा, सैनिक वीर पत्नींचा, सैनिक कुटुंबांचा आदर करा. आणि जर तुम्हाला देशाप्रती प्रेम असेल तर खरोखर तुम्ही पाकिस्तानच्या मॅचवर बहिष्कार घाला. सगळ्यांच्या टीव्ही त्या दिवशी बंद असेल, सगळं काही बंद असेल आणि या देशातल्या सर्व पक्षांवर जे काही मोदी सरकार आहे त्यांच्या
असं वाटतं की आज संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीने आज हे आंदोलन चालू आहे, माझं कुंकू माझा देश, आज संपूर्ण देशामध्ये आंदोलन करतायत. आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आंदोलन करायला सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन होत आहे. आज तुम्ही बघितलं असेल, एका अमेरिकेच्या इशाऱ्यावर या ठिकाणी युद्ध थांबलं जातं, परंतु दुर्दैव आहे ज्या पाकिस्तानने त्या ठिकाणी आपल्या 26 महिलांचं कुंकू पुसलं आणि आज जवळजवळ 145 दिवस त्याला पूर्ण झाले आणि अजूनही त्या कुटुंबावरचं दुःख सावरलेलं नाही आणि अशा परिस्थितीवरती त्याच्यावरती मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी केंद्र सरकार करते आणि त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर या ठिकाणी आंदोलन चालू आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, महाराष्ट्रामधले 6 कुटुंब या ठिकाणी त्या शहीद झालेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की आज कल्याण डोंबिवली आपल्या बाजूला असलेल्या या ठिकाणी आज जे मोने कुटुंब असेल किंवा इतर कुटुंब असेल, आज त्यांच्या कुटुंबातला करता धरता गेलेला आहे, परंतु राज्य सरकार असेल, केंद्र सरकारने त्याची साधी दखलसुद्धा घेतलेली नाही आणि आज त्याच्यावरती मीठ चोळण्याचं काम केलं. ज्या पाकिस्तानने आज आपल्या हजारो जवान त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल की आज आपल्याला रस्त्यावरती उतरावं लागतंय. आज तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने हे जे काही चालू आहे, तुम्ही बघितलं असेल शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, आज कित्येक समस्या आहेत आणि त्या समस्या न सोडवता या ठिकाणी आमच्या भगिनींवरती, ज्या कुटुंबावरती जो शहीद झाले त्या कुटुंबावरती मीठ चोळण्याचं काम आज हे या ठिकाणी करते आणि म्हणून जनता आज या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेली आहे.
पाहायला गेलं तर जे सिंदूर आज पाठवत आहेत स्टंप बॅट बॉल तोडून निषेध, काय वाटतं राष्ट्रभक्त जे आहेत काय वाटतं आज मॅच बघतील का आणि इतर लोक देखील?
मला वाटतं तुम्ही बघितलं असेल, जो खरा राष्ट्रभक्त असेल, ज्याला देशाचा बद्दल अभिमान असेल आणि आज कशा पद्धतीने आपल्या ह्याच्यावरती हल्ला करून आज ऑपरेशन सिंदूर नाव दिलं आणि त्या जेव्हा सिंदूर नाव देत असताना त्यांनी सांगितलं की रक्त आणि सिंदूर आज एकत्र राहू शकत नाही. आणि आज परिस्थिती बघितली असेल, आज या महिलांचं कुंकवाचं रक्षण करण्यासाठी आज सबंध जास्तीत जास्त महिला या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्याच्यामागे संपूर्ण देश आहे. आणि आज असं असताना सुद्धा आज ज्या पद्धतीने या ठिकाणी मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी करतायत त्याचा निषेध आम्ही करतो.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट टीका केलेली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस उद्धव ठाकरे बाहेर दौऱ्याला गेले होते, त्यांचं या संदर्भात काहीच म्हणजे देशासाठी.
मला वाटतं पण उद्धव साहेबांचे सैनिक होते ना या ठिकाणी, तेव्हा अश्रू पुसायला कोणी गेलं नव्हतं, ना इथले मुख्यमंत्री गेले होते, ना इथले पालकमंत्री गेले होते, ना कोणी गेले होतं. तेव्हा पहिल्या अश्रू पुसायला आम्ही महाराष्ट्रामधले त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो आणि कशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी लोकांची अवहेलना केली हे अख्ख्या जनतेला माहिती आहे.
आज तुम्ही त्या पाकिस्तानशी क्रिकेट खेळताय, हा एशियाई आहे, हा का आंतरराष्ट्रीय दर्जाचा सामना नाही आहे. फक्त तिकडे व्यापाऱ्यांच्या सौद्यासाठी, जुगारासाठी आणि तिथल्या पैसे कमवण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही ती मॅच अबुधाबीला तिकडे करताय. आणि म्हणून ह्याच्यापुढे कुठलाही सामना या पाकिस्तानचा या ठिकाणी आम्ही या महाराष्ट्रामध्ये होऊन देणार नाही.
अमित साटम देखील टीका करतायत, काही ठिकाणी कमीच आंदोलक तिथे या ठिकाणी आंदोलन करताना दिसत आहेत, लालबाग असेल या ठिकाणी. मात्र काय वाटतं, अनेक आंदोलक प्रत्येक ठिकाणी चौका चौकामध्ये आंदोलन करण्यासाठी उतरलेत, भारत पाकिस्तान मॅच होऊ नये.
मला वाटतं त्या लोकांना लाज लज्जा काही नाही आहे, कारण अमेरिकेच्या एका इशाऱ्यावरती त्यांनी ते युद्ध बंद केलं. आज कशा पद्धतीने अमेरिका त्यांना ह्या जनतेला वेठीस आणते, तरीसुद्धा आज त्यांच्या मागे हे लोक धावत आहेत. आणि ज्या पद्धतीने आज तुम्ही बघितलं पाकिस्तान आज या पाकिस्तानच्या माध्यमातून या ठिकाणी क्रिकेटचं हे करतायत, त्यांना लाज वाटायला पाहिजे की कशा पद्धतीने तुम्ही आज 145 दिवस झाले त्या महिलांचं अजून या ठिकाणी कशा पद्धतीने सांत्वन करायला पाहिजे होतं. पण कुठल्याही प्रकारचे केंद्र सरकार असेल, राज्य सरकार आहे, ते अपयशी ठरलेलं आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल त्यावेळेला हल्ला झाल्यानंतर त्या ठिकाणी चढाओढ चालली होती, कोण विमानातून आणतोय, कोण म्हणतो विमानातून सहल करायला, त्यांनी कधी विमानात बसलेच नव्हते. म्हणजे त्या लोकांच्या भावनाशी खेळण्याचं काम हे त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून जनता यांना नक्कीच त्या ठिकाणी धडा शिकवेल.
तर क्रिकेटच्या माध्यमातून सरकार लाडक्या बहिणींशी, सरकार सैनिकांशी, सरकार देशवासियांशी खेळ खेळतंय का क्रिकेटच्या माध्यमातून?
मला वाटतं या ठिकाणी आमच्या शहीद झालेल्या वीरपत्नी सुद्धा आहेत, या ठिकाणी सैनिक सुद्धा आहेत, जे आज बॉर्डरवरती त्या ठिकाणी स्वतःचं रक्त सांडायला त्या ठिकाणी तयार असतात. आणि असं असताना सुद्धा आज ज्या पद्धतीने या ठिकाणी लाडक्या बहिणी आज कशा पद्धतीने त्यांचं कुंकू पुसलं गेलं आणि त्या कुटुंबाला अजून आधार मिळालेला नाही, असं असताना सुद्धा आज या ठिकाणी क्रिकेटची मॅच खेळतायत, त्यांना लाज वाटायला पाहिजे.
भारत पाकिस्तान मॅच वरती खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलंय की आज जे काय तुमचं आंदोलन फक्त महाविकास आघाडीचे लोक ते उपस्थित असतात.
त्यांचं म्हणणं आहे की शेंदूर उडालेल्या दगडांनी सिंदूरची काळजी करू नये.
अरे त्या दगडाला शेंदूर कोणी लावला होता? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तो सिंदूर लावला होता आणि त्याला धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी, त्याचबरोबर उद्धव साहेबांनी त्याला त्यावेळेस तो सिंदूर लावला नसता तो कोण मुख्यमंत्री सुद्धा झाला नसता किंवा नगरसेवक सुद्धा झाला नसता किंवा आमदार सुद्धा झाला नसता. त्यामुळे त्यांनी जो गद्दार आहे त्याला ह्या बोलण्याचा काहीही हक्क नाही. ज्यांनी गद्दारी केलेली आहे त्या गद्दारांना काही बोलण्याचा अधिकार नाही. आणि या असे हे सर्व जे आहेत हे विकाऊ लोक आहेत, गद्दार आहेत, त्यामुळे त्यांना बोलायचा काही हक्क नाही.
हेच प्रवक्ते, त्यांचं म्हणणं की उद्धव ठाकरे, संजय राऊत हे पाकिस्तानचे प्रवक्ते झालेले आहेत आणि दावणीला बांधलेले आहेत काँग्रेसच्या, त्यामुळे कुठेतरी त्यांनी
मला असं वाटतं त्यांना काय बोलायचं त्यांना तारतम्य नाही आहे. मला वाटतं नरेश म्हस्केसारखा माणूस त्या ठिकाणी काही बडबडतो. अरे तुला त्यावेळेला ते हे चढाओढ चालली होती की तिकडच्या लोकांना कोण घेऊन येतो, मुख्य हे त्यावेळेला एकनाथ शिंदे जातील किंवा ते जातील, परंतु ते काही केलं नाही. आणि या दगडाला शेंदूर लावण्याचं काम आहे ना, हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, आणि हेच यांच्या तोंडाला काळा फासणार आहे, एवढं लक्षात ठेवून द्या.
सर, ठाण्यामध्ये क्रिकेट मॅच
काय वाटतं जर आज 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 अनेक ठिकाणी जर
सामने पाहायला मिळतात, तर ते हॉटेल असेल किंवा इतर ठिकाणी असतील, ते सामने चालू असतील, त्यांना काय इशारा द्याल?
क्रिकेटचे सामने हा त्या ठिकाणी चालू असेल तर तुमचा त्या ठिकाणी कशा?
मला असं वाटतं असं जर कोण करत असेल हॉटेल बिटेलला ही सर्व मॅच बघत असेल ते आम्ही नक्कीच उधळून जाऊ.
सर, हिंदी में जानना चाहेंगे जो है.
बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा. या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे नालायक सरकार, अरे बेशरम सरकार, अरे दलाल सरकार, अरे पाकिस्तान सरकार. पाकिस्तानचा ध्वज. अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे भ्रष्ट सरकार, अरे दलाल सरकार, अरे मोदी सरकार, अरे भ्रष्ट सरकार. या ठिकाणी आपण अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद पाकिस्तान, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे भ्रष्ट सरकार, अरे मोदी सरकार, अरे भ्रष्ट सरकार, अरे नालायक सरकार, अरे दलाल सरकार, अरे दलाल सरकार, अरे पाकिस्तान सरकार, अरे या सरकारचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे भ्रष्ट सरकार, नालायक सरकार, बेशरम सरकार, अरे युती सरकार, अरे भ्रष्ट सरकार, अरे मोदी सरकार. लाडक्या बहिणीचं कुंकू फुटणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे लाडक्या बहिणीचं कुंकू फुटणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे लाडक्या बहिणींना भिकारी बनवणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे नालायक सरकार, अरे दलाल सरकार, अरे पाकिस्तान सरकार, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? कोण कोण? बंद करा, बंद करा. अरे बंद करा, बंद करा. अरे बंद करा, बंद करा. अरे बंद करा, बंद. मोदी सरकार, अरे भ्रष्ट सरकार, अरे युती सरकार, अरे नालायक सरकार, अरे दलाल सरकार, अरे पाकिस्तान सरकार, अरे या सरकारचं करायचं काय?
गण्या, तू दिसतोय पोटासकट. ए गणेश, ए पैर में लगेगा, अबे पैर में आएगा ना.
मोदी सरकार.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. बंद करा, बंद करा. अरे बंद करा, बंद करा.
बेशरम सरकार, निर्लज्ज सरकार, या सरकारचं करायचं काय? बंद करा, बंद करा.